Audio Jungle.
बिंदास न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. शालिनी शांताराम देवरे यांच्या आभाळमाया काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न. विनय कुमार देवरे यांच्या सेवानिवृत्ती सत्काराचे आयोजन. नाशिक. कवयित्री शालिनीताई शांताराम देवरे यांच्या द्वितीय पुस्तक आभाळमाया यांचा प्रकाशन सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले महेश बच्चाव, प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र पाटील, कैलास चुंबळे, प्रमुख अतिथी म्हणून शालिनी देवरे व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर मंचावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आभाळमाया या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कवयित्री शालिनी देवरे यांच्याविषयी किरण पाटील, श्री विनोद खर्डे, विनय देवरे, प्रांजली पाटील, महेंद्र देवरे, निलेश मगर, भवसार साहेब, सुभाष भदने, निलेश धोंगडे, गोकुळ गांगुर्डे या सर्वांनी आपले विचार प्रकट केले. हा कार्यक्रम म्हणजे दुग्ध शर्करा योग होता. एक कवयित्री ताईचा मुलगा श्री विनय कुमार देवरे यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि त्या पुस्तकाचे प्रकाशन कार्यक्रमात त्यांचे संपूर्ण कुटुंब अपेष्टांच्या त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. आपण पाहत होते बिंदास न्यूज. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.